एकतीस ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर आहे त्यामध्ये जिल्हा स्तरावर युनिट मार्च पदयात्रा आपण आयोजित करतो आपल्या जिल्ह्यामध्ये दोन पदयात्रा आपण आयोजित करणार आहोत त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस आणि दुसरी पदयात्रा आहे सात एकतीस ऑक्टोबर पंचवीस पहिली आणि दुसरी सात नोव्हेंबर पंचवीस माननीय पंतप्रधानांच्या राष्ट्र निर्माणातील जनभागीदाराच्या दृष्टिकोनाच्या अनुषंगाने हा उपक्रम तरुणांपर्यंत तसेच दिग्गजांपर्यंत आपल्याला सगळ्यांना पोचवायचं आहे उभारणी तरुणांची जी भूमिका आहे तर ही या निमित्ताने अधोरेखित होणार आहे या उपक्रमाचा एक भाग म्हणून सहा ऑक्टोबर पंचवीस रोजी मंत्रालयाने सरदार पटेल यांच्या जयंती निमित्त भारत सरकारचा सरदार फिफ्टी युनिटी मार्च ची घोषणा केलेली आहे त्यामध्ये मग आत्मनिर्भर निर्भर भारताचा आदर्श सीतार आपल्याला सगळ्यांना प्रोत्साहित करायचं सोबतच डिजिटल फेस वर सोशल मीडिया रील निबंध स्पर्धा त्यानंतर सरदार यंग लिडर प्रोग्राम प्रश्न मंजूर आरोग्य शिबिर Uh, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनावर व्याख्यान वादव्या स्पर्धा ड्रग्ज मुक्त भारताची प्रतिज्ञा यासारखे उपक्रम पण आपण आयोजित करतोय आणि या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी जिल्हा स्तरावर कोर कमिटी पण आपण गठीत केलेली आहे त्या उपक्रमासंदर्भात माननीय डॉक्टर मनसुख मांडविया कार्यक्रम कार्यक्रमावर खेळ मंत्रालय भारत सरकार यांनी पण आपल्या सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना विनंती केलेली आहे त्याचसोबत वेबिनार सभेद्वारा राज्यातील सर्व क्रीडा अधिकारी जिल्हा युवा अधिकारी यांना मार्गदर्शन पण के त्यांनी केलेलं आहे आणि त्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम साजरा करतो यामध्ये आपल्या जिल्ह्यातले जे नेहरू या केंद्र आहे क्रीडा विभाग आहे एन एस एस आहे त्यानंतर राष्ट्रीय छात्र सेना एनसीसी भारत स्काउट गाईड जिल्हा पोलीस विभाग जिल्हा प्रशिक्षण केंद्र आरोग्य विभाग नगरपंचायत आणि सर्व महाविद्यालयाचे जे विद्यार्थी यांना पण आपण आव्हान केलेलं आहे मी आपल्या सर्व मीडियाच्या बांधवांना विनंती करतो की आपण पण मार्फत जास्तीत जास्त याची प्रचार प्रसिद्धी करावी आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी आपण पण व्हावानी आवाहन पण करावं धन्यवाद आ, पर, पर हा जो राष्ट्रीय मार्ग जो आहे सव्वीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर पंचवीस त्याच्यामध्ये जे करमसद आहे म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचं जन्मस्थान त्यापासून केवडिया तिथे आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी शासनाने जो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केलेला एकशे बावन्न किलोमीटर पदयात्रा त्याच्यामध्ये आहे या कार्यक्रमाच्या पदयात्रेच्या विकासात्मक उपक्रम हाती घेतले जातील आणि या ठिकाणी पण आपल्या जिल्ह्यातले जास्तीत जास्त युवा विशेषतः आणि इतर कॉलेजेस मधले सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो त्यांना त्याची नोंदणी करावी लागणार आहे आणि या मार्गावरील एकशे पन्नास थांब्यांवर सरदार पटेल यांच्या जीवनावरील प्रदर्शन त्यांचे जे काही ऐतिहासिक त्यांनी जे काम केलेलं आहे त्याच्या एक्झिबिशन्स आणि भारताच्या विविध संस्कृतीचं प्रदर्शन करणारे उत्सव हे सगळे त्या रोटवर असणारे आणि एक वेगळं एक्सपोजर या निमित्त तरुणांना मिळणार आहे त्यामुळं माझी एक आव्हान आहे सगळ्यांना की आपण सहभागी याच्यामध्ये व्हावं त्यामध्ये दररोज संध्याकाळी सरदार गाथा सत्र आयोजित केले जा जातील त्यामध्ये जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत यांच्या सरदार पटेलांचे जीवनावर व्याख्यान तिथं देतील तर या सर्व नोंदणी आणि माय भारत पोर्टल वर याची नोंदणी केली जाणार आहे याचा जो पोर्टलचा ऍड्रेस आहे हा मी आपल्याला सगळ्यांना शेअर करतो देशभरातील तरुणांना नोंदणी करण्याचं आव्हान आहेच परंतु आपल्या दृष्टीने आपल्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त नोंदणी या कार्यक्रमात व्हावी असं मी आवाहन करतो कारण तरुणांना चांगल्या प्रकारचे एक्सपोजर प्रक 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 या ठिकाणी मिळेल आणि जो इतिहास आहे सरदार वल्लभभाई पटेलांची का कामगिरी विशेषतः ऑपरेशन का, कोलो आणि स्वातंत्र्यानंतर जवळजवळ साडेपाचशे संस्थानांचे होते त्याचा विलिनीकरणाचा मोठा जो प्रश्न आहे तो तो त्यांनी हाताळलेला आहे तर त्यानिमित्त ही जी आ, भारत म्हणून एक राष्ट्र म्हणून घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये योगदान ते पण त्यांना समजणार आहे तर मी सर्वांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने याला प्रचार प्रसिद्धी द्यावी धन्यवाद

मोबाईल मागे ओके राईटिसरा पण मोठ्या संख्येने ते पुढं जिल्हा मुंडा ते आपल्या हा हा

हो हो ती रील पण मला पण आली मॅडम त्या दिवशी त्यांचा हे होत दावा होता सासऱ्यांचा पण काही तीन चार लोक ऍबसेंट होते म्हणजे लेट आले होते तर यांना आम्ही आता त्यांच्यावर त्यांचं वेतन कापत आणि त्यांना हे करतो शोकाज वगैरे दिले म्हणजे कालच त्यांनी तर त्याबाबत सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत परंतु सात दिवस आपला थोडासा हे पण झाला होता एक शिथिलता दिवाळीची सुट्टीमुळे आली होती आणि आम्ही पण असं हे होतं की बऱ्याच लोक आता दोन तीन महिने डिझास्टरमध्ये आहेत त्यामुळे काही लोकांनी सुट्ट्या एक दोन दिवस एक्टर घेतल्या होत्या परंतु त्यानंतरही सोमवारी जे लेट होते त्यांना आम्ही शोकवास दिलेली आहे आता मेन आपलं टार्गेट आहे की हे मदत वाटप आहे जवळजवळ पंच्याऐंशी टक्केपर्यंत आपलं हे झालं आहे त्या अपलोड आता हे आव्हान मी काल केलेलं आहे की जे लोक राहिलेले आहेत त्यांनी अॅग्रिस्टॅग करा कारण ई केवायसी आपली साईट बंद आहे अग्रिस्टॅग केलं तर लगेच पैसे त्यांच्या याच्यावर जमा होतील त्यामुळे अॅग्रिस्टॅगची नोंदणी सगळ्यांनी करावी त्यामध्ये पण अॅग्रिटॅग मध्ये काही तुरळक समस्या अशा आहेत की च नाव आणि यादीमधलं नाव याच्यामध्ये पण काही मिसमॅच आहेत तर ते आज आमचे मिसमॅच करेक्ट करण्याचं काम तेही चालू आहे तर मला वाटतं की या आठवड्यामध्ये उरले जे काही पंधरा टक्के लोक आहेत यांचं पण आपलं होऊन जाईल तसंही जे मदत वाटपामध्ये नांदेड आघाडीवरच आपल्या पहिल्या राज्यामध्ये आपण दोन तीन जिल्ह्यामध्ये आहे त्यामुळं असा सच पैसे मिळाले नाही अशी तक्रार नाही आहे जो मुदखेडमध्ये परवा घटना झाली त्या व्यक्तीला पण पंधरा दिवस आधीच पैसे निधी जमा झालेला होता परंतु त्यांनी जे पाऊल उचललेलं आहे ते ते फार चुकीचंच आहे ऑब्विसली पब्लिक प्रॉपर्टी आहे आणि पब्लिक प्रॉपर्टीचं हे तर आपण बिलकुल आपण टॉयलेट नाही करू शकत परंतु मी सगळ्यांना सूचना आहे की आपण जास्तीत जास्त लोकांशी बोला कम्युनिकेट करा काय कधी कधी त्यांना कल्पना नसते की समजा एखाद्या ठिकाणी वारस नोंद झाली नाहीये किंवा वारस नोंद करायची परंतु त्यांच्या बहिणी दुसरीकडे आहेत त्यांची सहमती देण्याची इच्छा नाही अशा काही कौटुंबिक पण त्याच्यामध्ये इश्यू येतात त्यामुळं आपला त्यामध्ये काय अडथळा नसतो आपण ऑलरेडी याद्या पे केलेल्या असतात आपण पैसे द्यायला रेडीच असतो परंतु तो, तो सामायिक खातेदारांचा एक मोठा प्रश्न आहे तो तो आपल्याला आव्हान आहे की आपण लोकांनी त्यांच्या त्यांच्यातला समजूत लवकर करावा सहमती करावी कारण तो एक तसा सामाजिक विषय आहे त्यामुळे तो जर मिटला तर हे दहा पंधरा टक्के लोक आपले कव्हर होतील आणि ज्या काही वारस नोंदी प्रलंबित राह राहिल्या असतील तर त्या आपण पटापट कराव्यात अॅग्रिस्टॅक नोंदणीमुळे यावेळेस काम तसं सोपं झालं कारण आपल्याला माहिती आधी खूप गर्दी व्हायची सीएससी सेंटरवर ए केवायसी करायचा मग ओ टी पी कधी येत नव्हता किंवा कधी कधी बफरिंग व्हायचं आणि ती गर्दी यावेळेस झाली नाही कारण जवळजवळ आपले तीनशे सत्तर कोटी तर इमिडिएटली पण झाले तर हे अॅग्रिस्टॅक जे उरलेले लोक आहेत त्यांनी करून घ्यावं कारण अॅग्रिस्टॅकचा फायदा विम्यासाठी इतर योजनांसाठी आता सगळ्यासाठीच आहे त्यामुळं पुढच्या सात दिवसामध्ये मॅक्झिमम ऍग्रेट टॅग ही एक आव्हान आहे आमचं आणि आता आपल्याला पुढचं नियोजन एक करावं लागणार आहे पूर परिस्थितीने बऱ्या वेळोवेळी सांगितलं पण आहे की आपल्या काही दोन तीन चांगल्या म्हणजे या याच्यामध्ये ज्या माझ्या निदर्शनास आल्या हिबड ते मोटरगा जे आठ किलोमीटरचं खुलीकरण केलं किलो होतं आणि दुतर्फा बांबू लागवड केली होती त्या दिवशी तिथले शेतकरी आले होते जेव्हा आम्ही नाम फाउंडेशननी सहा हजार लोकांना बीबियाना दिलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं ते की आमच्याकडं तेवढा काही प्रॉब्लेम झाला नाही या सगळ्या खोलीकरणामुळं त्यामुळं पुढच्या काळामध्ये आपण खोलीकरण मोठ्या प्रमाणावर गेले आणि बांबू लागवड हा एक आपल्याला सगळ्यांना कार्यक्रम हातात घ्यायचा आहे दुसरी गोष्ट सेरिकल्चर सारखं पीक आहे याला पाऊस जास्त झाला तरी त्याचा तेवढा हे होत नाही त्यामुळे रेशीम शेतीला थोडं प्रमोट करणे हा एक आपल्याला पर्याय असेल आणि भविष्यकाळामध्ये थोड्याशा इतर पूरक एक्टिव्हिटीज दूधधंदा दहा दिवसाला इन्कम आहे डेली इन्कमच्या तर तो थोडासा आपलं कलेक्शन एकच लागेल त्यासाठी पण गवर्नमेंटच एक आता स्कीम आलेली आहे पशु पशुधन किंवा दुग्ध उत्पादन आपल्याकडे कसं वाढलं पाहिजे या, या दृष्टीने पण आपल्याला कलेक्टिव्हच एफर्ट घ्यावा लागतो दुसरी चौथी गोष्ट गाळमुक्त जे आहे धरण किंवा गाळ काढण्याची जी ऍक्टिव्हिटी आहे ती आपण यावेळेस जवळजवळ जो साडेसात आठ लाख घनमीटर गाळ काढला पण पाऊस जवळजवळ अठरा वीस मेला चालू झाला त्यामुळे आपला एक महिना कमी झाला अदरवाईज पंधरा लाखापेक्षा जास्त गाळ काढण्याचं टार्गेट होतं यावर्षी मॅक्झिमम गाळ काढावं हो लागणार आहे नांदेड मध्ये अनेक तलाव आहेत किंवा जे मीडियम प्रकल्प आहेत तर कॅरिंग कॅपॅसिटी जेवढी वाढू तेवढा हा प्रश्न थोडासा याची तीव्रता कमी होईल असं पण इथे आहे आणि मिटिकेशन जो अकराशे कोटीचे प्रस्ताव शासनाला आपण पाठवलेले आहेत आपल्या माध्यमातून पण हा हा जर याला थोडी प्रसिद्धी केली आणि ते जर लवकर झालं तर आपण मिटिगेशनचे काम पण हातात घेऊ विशेषतः शहरातले जे नाले आहेत मोठमोठे शहरात जे पाणी येत ते सगळे नाले आम्ही स्वतः बघितलेले आहेत काही ठिकाणी एनक्रोच मुळे पाणी तुंबलेलं आहे काही ठिकाणी ते पण आपण हाती घेऊ पुढच्या डिसेंबर नंतर साधारणतः हे काही विषय आपल्याला माहिती की गुरु तेग बहादूर आमचा साडेतीनशे विषय हातचा सा कार्यक्रम आहे तो सोळा नोव्हेंबरला ट्वेन्टी होता परंतु आता डेट कदाचित आपली पुढे जाईल नवीन डेट कळालेली नाहीये त्या दृष्टीने पण आपल्या शहरामध्ये मोठे नियोजन होईल कारण पंतप्रधान महोदय पण पंत त्याला येण्याची शक्यता जवळजवळ आहेच तर त्या दृष्टीने याच जे हिस्ट्री अशी आहे की गुरु तेग बहादूर जेव्हा शहादत झाली तेव्हा लखीशा बंजारा जे बंजारा समाजाचे होते आणि त्यांनी त्यांचं हे झाल्यानंतर शहादत झाल्यानंतर स्वतः त्यांची बॉडी आपल्या घरात नेली आणि ते घर त्यांनी पेटून गेलं जेणेकरून ग्रेसफुल त्यांचं सगळं सेरेमनी होईल अंतिम संस्कार होतील आता ते दिल्लीमध्ये आपण त्याला म्हणतो शिरगंज त्या जागेला म्हटलं जात आणि आता या या निमित्तानं त्या सगळ्यांना उजाळा देण्यासाठी आणि बंजारा लभाना मोह्याल सिंधी शिकलीगार आणि शिक सिख समाज या सगळ्या युनिटी यांची करण्यासाठी तो कार्यक्रम होतोय याच्यामध्ये मग अनेक ऍक्टिव्हिटी असणार आहे एक दिवसाचा तो कार्यक्रम आहे पण आपल्याला बरीचशी तयारी शहरात करायची आहे त्यानिमित्ताने ऑलरेडी जी कामं चालू आहे पीडब्ल्यूडीची याचा पण आढावा घेतलाय अजून एक महत्वाचं म्हणजे आपल्याला विजेची समस्या आपल्या शहराची आहे तर एक गुरुद्वारा लाईन आहे जी आठ किलोमीटरची जी त्यावेळेस झाली होती गुरुता गर्दीच्या वेळेस तर ती ती लाईनमध्ये खूप प्रॉब्लेम होते आता त्याला मी मान्य पालकमंत्री साहेबांना पर्सनली रिक्वेस्ट केली आणि त्यांनी तात्काळ मान्यता दिली त्याला प्रमापन दिली आता ते त्या लाईनचं काम एक दोन तीन दिवस चालू होईल तो एक महत्वाचा आपल्याकडेही राहील त्या भागातल्या लाईटच्यासाठी दुसरी गोष्ट आपलं सबस्टेशन एक प्रपोज केलं पशुकमर्धनच्या जागेवर आणि निर्लीला एक काम चालू झालंय कालच तर मला असं वाटतं की पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये विजेच्या बऱ्याच गोष्टी आपण कमी करू ज्यात प्रॉब्लेम्स होतात असे काही विषय आहेत हळूहळू डेंगलोर ना केला नाही म्हणाले आपण पशुसंवर्धनची जी जागा आहे ना ती दलदल आहेत पशुसंवर्धनच्या पलीकडे जे बांबडी वाढलेले आहेत आणि सगळं पाणी तिथं येते तर तिथून एक पीडब्ल्यूडीचा डीपी रोड आणि तिकडे जर टेक्शन केलं तर तिथं ते एरिया चांगला होऊन जाईल तिथं आता लोक सगळे नाही प्रस्ताव पशुसंवर्धन पाठवला आहे तो पाठवलाय त्याचा फॉलोअप चालू आहे आपल्याला माहित असं कारण आपण पण तुमच्याकडून पण रेटा जर झाला सगळ्या मान्य लोकप्रतिनिधींना सांगितलेलं आहे जाऊन ते जर त्यांनी चांगलं केलं तर ती जागा आपल्याकडे आली तर आपलं होऊन जाईल शकते कारण आपलं लोडेड आहे आपलं म्हणजे शहर फार कमी सप्टेशनवर हो आहे मग तो लोड डिस्ट्रीब्युटर किती लोक अपेक्षित आहेत तीन ते पाच लाख लोक अपेक्षित असा हे आहे अंदाज म्हणजे फार मोठी संख्या येणार आहे त्यासाठी नियोजन आपल्याला करायचं म्हंटल तर आम्ही एकतर आयडेंटिफाय केले मोठमोठे ग्राउंड पार्किंगला आपल्याला कुंभ मिळायसारखं लोक बाहेर थांबून मग आणावं लागतील आणि पिकअप अँड ड्रॉप करावं लागेल आणि दुसरी गोष्ट सगळ्या शाळा महाविद्यालय मंगल कार्यालय काही हॉटेलच्या रूम्स काही टेंट्स अशी अरेंजमेंट करावं लागेल तर नांदेड जिल्ह्यात सरदार वल्लभभाई पटेलचा एक धर्माबाद तालुक्यात हो याकडे आता दुर्शय प्रशासनाकडे अनेकदा आहे त्याची काय तो म्हणजे जीर्ण वगैरे झालेला आहे हा जीर्ण झालेला आच्छादन करून आच्छादन केलेलं आहे हा पण माझ्या मते तिथं पुतळा समिती स्थानिक आहे की शासकीयच आहे पुतळा समिती असेल ना जी जबाबदारी मग पुतळा समितीचं जेव्हा बसवते जी आर की त्यांची जबाबदारी असते की आपण या सगळ्या गोष्टींची हमी पण घेत असतो कारण पुतळा बसून परत तुम्ही शासनाला जर आपण हे केलं की तुम्हीच बघा आता त्यामुळे आम्ही पुतळ्याला पुरे लवकर देत नाही आता तिथल्या पुतळा समितीचं मी बोलवतो आहे ना मी त्यांना मीटिंगला बोलत होतो हो मी आता मॅडम मॅडमलाही बोलवलं होतं या म्हणजे डिटेल माहिती घ्यायला आणि त्यांनी पण सांगितलं की त्यांनी असं कबुली दिली त्याला इमिडियेट आपण हे करतोय बडतड त्याला करतोय आणि बाकी पण पिढींना पण पर मी पर्सनली सांगितलं की या पद्धतीने हे झालं नाही पाहिजे कंत्राटी कर्मचारी एच रुरल हाऊस इंजिनियर सर नवाह मंडळ मोर्चा काढण्यात आला साडे सोडून त्याच्यामुळे काय झालं प्रॉब्लेम शिवाजी मंद्राचा कोणाच मार्ग काय मी बोलतो शिवाय सर पूर्ण शहरामध्ये चालेल मी आता बोलतो कर्मचाऱ्यांना हो त्यांनी एक दिले ते म्हणजे त्यांना तो, तो उद्या काढून टाकते नाही <ंजीर> तो आरेशी येतात इंजिनियर ज्यांनी ते पैसेंट ऑलरेंट ऑलरला आपल्याला सौम्य शिक्षा द्यायला लागेल पैसे घेतले त्याला त्याला काढून टाकतात एक आणि मग ते सगळे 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 काढून टाकून सगळे सगळे शंभर टक्के काढून टाकणार त्यांना काही दहमतच नाही ऑफिस रजिस्टर आपल्याला बाकी पण त्यात लिगल हे बघावं लागेल काय तो प्रूफ काय असेल तो घ्यावा लागेल त्या डिटेल गोष्टी

नाही यात सर्व सर्व पहिले लागतील म्हणजे एखादी कारवाई करताना कारण या कारण यापूर्वी सुद्धा त्या आमदारांनी एका रजिस्टर रजिस्टर ऑफिसच्या अधिकाऱ्यांना दमदा टिकली होती आणि कालच्या पातळीची दमदा टिकली त्यामुळे ते पण तपासावलं की कर्मचारी दोषी आहेत काय ते पण पाहावं आणि पुढे पुण्यावर पण नव्हतं ना हो नाही विषय आहे भारत सरकारने केंद्र शासनाने हजार कोटी रुपये मंजूर केलेली आहे आणि संविधान भवन बांधण्यासाठी शहरावर हो त्या जागेचा प्रस्ताव नव्हती आयडेंटीफायटेक्निक तिथं कारण जागा नाही राहतो नाही एक तहसीलदारांनी मला वाटतं एक जागा आयडेंटीफाय केलेली आहे एक केली आहे आयडेंटिफाय तहसीलदार जागा चांगला समोर दीड एकर जागा आहे

नाही कुठं मी तुम्हाला मी सांगतो विचारून घ्या नाही माझं आव्हान आहे माझं हे आव्हान आहे जिल्हाधिकारी म्हणून की आम्ही म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रशासन शेतकऱ्यांसाठी पूर्ण ताकदीने काम करत आहे आपण ऑगस्ट सप्टेंबर म्हणजे दोन तीन महिने आपण जर बघितलं तर लोकांना रेस्क्यू करणं सर्व प्रकारची मदत पोहोचवणं आता आपण जी शासकीय मदत जी पहिल्या टप्प्यात मिळाली ती जवळजवळ आपण पंचवीस टक्के पोहोचवली दुसरी जो टप्पा आहे तो आठवड्यात तोही जमा होईल त्या व्यतिरिक्त आम्ही आउट ऑफ द वे जाऊन रब्बी हंगामासाठी एक्स्ट्रा जे लोकल डिस्ट्रिक्ट त्यांना बियाणं वाटप असेल किंवा गोशाळांना आवाहन केलं ज्यांचे पशु वाहून गेले जवळजवळ दीडशे लोकांनी मागणी नोंदवलेली आपल्याला त्या पशुचं वाटप असेल तर अशा सगळ्या गोष्टी आम्ही करतोय आणि मला असं वाटतं की प्रशासन आणि शेतकरी असं वेगळं नाही आपल्याला कलेक्टिवली एक सगळ्यांना काम करायचंय हे मान्य आहे की परिस्थिती आमदार बिकट आहे किंवा कधी कधी संकट येत असतात त्यामध्ये अनेक फॅक्टर आहेत क्लायमेट चेंज आहे पण आपल्याला याला तोंड द्यायला पाहिजे आणि या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला थोडस काही दिवस संघर्षायचे असतील मान्य आहे परंतु पुढचा हंगाम चांगला करणं किंवा आपल्याला जे काय पीक पद्धतीमध्ये बदलले किंवा आपल्या शेतीचे काही टेक्निकमध्ये बदलले किंवा ज्या पूरक एक्टिव्हिटी शेतीला जर झटका बसला समजा तीन चार वर्षामध्ये असा एखादा सिझन येतो की तो, तो पूर्ण जातो काही फॅक्टर आपल्या हातात नाहीयेत तर त्या अनुषंगाने ज्या पूरक ऍक्टिव्हिटी आहे या आपण थोड्या हातात आपल्याला घ्यावे लागतील तर हे मला सगळ्यांना आव्हान आहे निश्चितपणे नांदेडमधली शेती खूप चांगली आहे परंतु इतर जर बघितलं आपण दुग्ध व्यवसाय किंवा फळ लागवड आहे याचं प्रमाण फार कमी आहे आणि तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्र जर बघितला तर हा फरक स्पष्टपणे जाणवतो होतो त्यामध्ये काय की जेव्हा शेतीला काही फटका बसतो तो शॉक ऑबझर्व करायला काहीतरी मेकॅनिझम राहतं लोकांकडे कारण मी ते बघितलेलं आहे मी कोल्हापूरमध्ये पण आधी काम केले आहे मी स्वतः भाईला नगरचा आहे तर मी इकॉनॉमी दोळून बघितलेली आहे आता पर्सनल सांगायचं की माझे मामा अल्पबुजारक शेतकरी आहे आणि मी त्यांच्याकडे शिकलेलो आहे ते ग्रामीण भागात म्हणजे ती शाळेत मी पण चार किलोमीटर किलो सायकलवर किलो जाऊन केलेले आठवी तर त्यांच्याकडं त्यांनी जेव्हा ते आले जळगावला ते आधी हमाली करत होते ते जेव्हा नगरला आले तर त्यांनी होस्टेल प्रिजन गाय घेतल्या सुरुवातीला आणि त्या गायांच्या बेसवर त्यांची सगळी प्रगती आणि खूप आता नगरचं कलेक्शन तर तीस पस्तीस लाख लिटर आहे जिल्ह्याचं कलेक्शन आपलं एक लाख मी परवा इंदापूरला गेलो होतो तिथं नेचर डीला डेअरी बघितली सोळा लाख कलेक्शन आहे सोमाई डेअरी आहे सव्वीस लाख कलेक्शन आहे गोकुळदूप त्यामुळे या लोकांना काय की दहा दिवसापर्यंत पैसे येत आहेत दहा दहा दिवसाच्या टप्प्याने त्यांना पेमेंट होत आहे त्यामुळे काय की लोकांना दुसरं काहीतरी हे राहतं किंवा मग अर्ध हे केलंय अर्ध फळ केलंय पशु चारा थोडा केलाय काही डाळिंबाजी वाग केलेली असं लोक वेगळं हे करतात आपल्याला ते करायला लागेल कारण आपल्याकडे कमी काहीच नाही आपली जमीन चांगली आहे ऑरेंजसाठी आपल्याकडे खूप चांगलं वातावरण आहे आपल्याकडे पाणी आहे म्हणजे मराठवाड्याच्या तुलनेत नांदेडचे वेगळे पण काय आहे आपल्याकडे अॅश रेनफॉल आहे आपल्याकडे धरण आहेत हे आपल्याला या दृष्टीने थोडं पण करावं लागेल आपल्याच्या मध्ये बदल आता त्यासाठीच सेरिकल्चरच से एक चांगला ऑप्शन आहे कारण जालना आणि बीडमध्ये से सेरिकल्चरचं क्षेत्र वाढते सेरिकल्चरचा फायदा आहे की जान, वाईट जनावरांचा त्रास नाहीये आणि पाऊस झाला तर ते काय तुतीचे झाडं दा, फार फार खराब होऊन जात नाही तर तो एक ऑप्शन काही प्रमाणात घेऊ शकतो किंवा धनगरवाडीला आहे सर धनगरवाडीला आहे का बेंगलोरला माझा अजून प्लॅन म्हणजे आज व्हिजिट दिवस आहे त्यामुळे माझं व्हिजिटचा प्लॅन पण आहे एक यम स्टँड आणि एक सेरिकल्चर त्यासाठी त्यांना सेरिकल्चर त्यांना बोलवलं पण आहे त्याला थोडासा प्रमोट आपणही हजार होत आजारावर चालेल दुग्ध दुग्ध मध्ये काय शासकीय प्रमाण कमी होत शासकीय आणि सहकारी तुम्ही जर आरे महानंदा बघितलं कमी होता, होता आता या सगळ्या खासगी डेअरीचं हे वाढलेलं आहे तो, तो प्रश्न तो नाही की शासकीय किंवा खाजगी प्रश्न आहे की आपलं कलेक्शन जर वाढलं तर तो थोडासा एक आधार राहतो सप्लिमेंट पोल्ट्री आहे पशुपालन आहे तर हे एक मी जस्ट काही रॅन्डम हे सांगितले पण आपल्याला तो, तो बघावा लागणार आहे पूरक ऍक्टिव्हिटी वगैरे हा माझं आव्हान आहे पण आता काही लाँग टर्मच्या गोष्टी सध्या डिफिकल्ट सिच्युएशन आहेत तर आम्ही मदत जवळजवळ पंच्याऐंशी टक्के आपली झाली पुढच्या सात दिवसामध्ये जे दुसरा टप्पा पण येईल आणि रब्बीचं क्षेत्र जे आपलं साडेतीन लाख सव्वा तीन लाख यावर्षी चार लाखापर्यंत जाईल म्हणजे चार लाख तर ते रब्बीचं एक चांगलं नियोजन आहे दुसरी गोष्ट हे जे केंद्र आहे खरेदी केंद्र मॉइश्चर कंटेंट आणि भाव जो आहे तो फार कमी मिळतोय तर सीएम साहेबांनी आवाहन केलं की तीस ऑक्टोबरला आपलं केंद्र चालू के तोपर्यंत आपण थोडस स्टोरेज आपलं करून ठेवा आणि तीस नंतर मग आपण विक्री वगैरे करावी पीक विमाच्या बाबतीमध्ये स्वतः अर्ज पर्सनली आपण फार चांगलं नियोजन केलं आणि आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना फील्डवर पाठवलं मी तीन चार ठिकाणी गेलो आणि फार व्यवस्थित पीक कापणी प्रयोग केले म्हणजे रिअलिस्टिक केले याच्यामध्ये कधी कधी ते होऊन जातात आणि उत्पन्न जास्त येतं तर आपल्याला कोणतर पूर्ण मंडळाचा फटका बसतो हो यावेळेस आम्ही चांगले नियोजन केले निदान पीक विम्याचे आता ट्रिगर बदललाय परंतु पीक कापणी प्रयोगामुळे का जे काही विमा आहे तोही लोकांना मिळेल यावेळेस असं पण आमचा प्रयत्न आहे म्हणजे दुसरा टप्पा नंतर विमा माझं आहे की आता था रब्बी चांगला फोकस करा आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये नियोजन करा पुढच्या खरीपला काय करायचं आहे किंवा पेरणीची टेक्निक आहे बीबीएफ पेरणी पेर जर केली तर पाण्याचा निचरा चांगला होतो त्यामध्ये तुम्हाला थोडा फरक जाणवेल की नॉर्मल पेरणी सोयाबीनची बीबीएफ ची पेरणी बीबीएफ मध्ये निचरा जर लवकर झाला तर पीक रिकव्हरी पण बेटर आहे या गोष्टी आपल्याला टेक्नॉलॉजीचा वापर आहे किंवा पद्धतीतले बदल आहे परत ग्रुप स्थापन करणे एकत्रित शेती करणे आता मजूर मिळत नाही शेतीला अशी समस्या आहे फवारणीला आपण चारशे रुपये देऊन तो माणूस देतो तर आपण एकत्र येऊन जर केलं तर तो खर्च कमी होईल आता फार्मर कप आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये लॉन्च होणार आहे पुढच्या वर्षी तर मग त्यामध्ये त्यांचा हा देऊन जास्तीत जास्त गट स्थापन करणे फॉलो करणे आणि उगण क्षमता चाचणी करणं ही एकदम सोपी गोष्ट आहे घरच्या घरी करू शकतो पण ती न केल्यामुळे आपल्याकडे तीनशे बत्तीस एक हे झालं प्रॉब्लेम झाला ही गोष्ट काही गोष्टी आपल्याला करावी लागणार आहे तर याची पण मी जेव्हा मी भेटतो शेतकऱ्यांशी शे बोलतो मी त्यांना जाणीव करून देतो की नाही आपल्याला करायला लागेल गोष्ट करा, ही शासन नाही ही तुम्हालाच करायची रुग्ण चंद्र जाती म्हणजे काय दहा ही आपण टाकली आणि ती गोष्ट आहे एकत्रित येऊन शेती करणे गट उत्पादन खर्चात जे ज्या गोष्टींनी बचत होईल त्या गोष्टी आपण केल्या आपल्या त्या गोष्टी आता उत्पादकता वाढवण्यासाठी काही गोष्टी केल्या काय टेक्निक्स आ, या निश्चितपणे ज्या आपल्या हातात त्या गोष्टी आणि ज्या जिल्हा स्तरावर आमच्या हातात आहेत त्या गोष्टी निश्चितपणे शंभर टक्के आम्ही प्रयत्न करतोय इवन ज्या ज्या प्रपोजल साठी काही लोक माझ्याकडे येतात की पीएमएफमी आहे आम्ही अर्ज केला बँकेचं कर्ज मिळत नाही समजा जर योग्य असेल त्याचा सिबिल खराब नसेल तर त्याला उद्योगासाठी कर्जासाठी पण मी पर्सनली सगळ्यांना फोन करत असतो आपल्याही नजरेत असे काही जेन्युन प्रपोजल आहे ज्यांना बिझनेस टाकायचा आहे एम या सँड टाकायचं इंडस्ट्री तर तुम्ही मला पण पर्सनली टाकले तर मी फॉलोअप करेल त्या ही साधारणतः आपण फार अनौपचारिक गप्पा मारलेत पण मला वाटतं की बऱ्यापैकी लोक हा हो